दोघींनाही फळ्यावर भागाकार दिलेला आहे. हा, तर आपला खेळ काय आहे? सोडवा सोडवा लवकर सोडवा. ज्यानं लवकर सोडवेल त्याच्यासाठी इकडं टाळ्या, ते विजेता. हा, चला टाइम स्टार्ट. बाजू बाजूला लिहिलेला आहे तिथं लक्ष द्यायचं ना, काय लिहिलेलं आहे. छान, श्रुतीसाठी टाळ्या वाजवा. स्टार्ट. चला आरुषीसाठी टाळ्या वाजवा. छान, गुड गुड. स्टार्ट. टाळ्या वाजवा कल्याणीसाठी. दोघींनाही केलेला आहे, पण लवकर कुणाचं झालं? पण तुझं चुकलं कल्याणी, तू बाकी काय लिहिली तिथं चुकलं. कल्याणीचं चुकलं, कल्याणीसाठी नाही, हिने बरोबर सोडवला. अनुष्काना, अनुष्कासाठी टाळ्या वाजवा. कल्याणी काय केलं? अठरातून अठरा बघ. घाई गडबडीमध्ये आपलं अशा चुका होतात, त्या चुका करायच्या नाहीत. हा बरं का? छान, गुड दोघींसाठी.
छान, पूजासाठी टाळ्या वाजवा. अनुजानं पण सोडवत आहे, अनुजा पण छान. पण कोणाचा झाला? पूजाचा झाला. समर्थ आणि इमाम, आता दोघ जणांना भागाकार सोडवायचा आहे. हं? दोघे कसे आहेत रे आता? टफ जोडी. हा, चला बघा आता कोणाचं लवकर होते काय नाही. स्टार्ट. थांब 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 थांब. या ठिकाणी विजेता कोण झाला? समर्थ. समर्थचा भागाकार बरोबर आला का? बरोबर, गुड. तू पण सोडवलास, पण थोडी घाई केला. ओके, चल. आठ. बघायचं नाही. चला, समर्थसाठी टाळ्या वाजवा. समर्थ झाला विजेता. छान सोडवण्याचा प्रयत्न केला.